इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ओयासिस करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत टॅट एक्झामसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे बुद्धिमत्ता. बुद्धिमत्ता या विषयाच्या अंतर्गत आपण शाब्दिक संकेत या टॉपिकच्या संदर्भानं चर्चा करणार आहोत. दोन हजार सतरामध्ये झालेले जे काही टॅटचे पेपर आहेत त्यामध्ये प्रश्नपत्रिका क्रमांक एक ते प्रश्नपत्रिका क्रमांक पाच अशा पाच पेपरमधील शाब्दिक संकेतच्या संदर्भानं आलेले जे काही प्रश्न आहेत, पाच प्रश्न, त्या प्रश्नांच्या संदर्भानं आपण चर्चा करणार आहोत. तर येणाऱ्या एक्झामसाठी एक मार्क्स देणारा हा व्हिडिओ ठरणार आहे. त्यामुळं आपण जे काही ओल्ड क्वेश्चन पेपर आहेत त्यामधीलच आपण सरावासाठी सुद्धा प्रश्न घेतलेले आहेत. तर प्रश्न बघा काय आहे, जर नारंगीला लाल म्हटले, लालला पिवळे म्हटले, पिवळ्याला गुलाबी म्हटले, गुलाबीला निळे म्हटले, निळ्याला गडद जांभळा म्हटले आणि गडद जांभळ्याला जांभळा म्हटले तर केळ्याचा रंग कोणता असेल? आता ज्यावेळेस असा शाब्दिक संकेत विचारला जातो तर आपल्याला शेवटी काय विचारलं हे महत्त्वाचे आहे. आपल्याला शेवटी काय म्हटले ते, तर केळ्याचा रंग कोणता असेल. आता आपल्याला माहिती आहे की केळीचा रंग कसा असतो, पिवळा असतो. बस झालं आपलं काम. आता आपल्याला सांकेतिक भाषेमध्ये निवडायचं असतं की पिवळ्याला काय म्हटले. बघा इथं लगेच क्लिअर व्हायलं की पिवळ्याला गुलाबी म्हटले आहे, म्हणजेच केळ्याचा रंग कसा असेल, गुलाबी. पर्याय बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. जास्त कन्फ्यूज होण्याची काही गरज नाही. शेवटी तुम्हाला प्रश्न काय विचारला त्याचं उत्तर घ्या. म्हणजे तुम्हाला विचारलं केळ्याचा रंग कोणता, आपल्याला माहिती आहे डायरेक्ट उत्तर केळ्याचा रंग हा पिवळा असतो. मग आता प्रश्नामध्ये जायचं आणि फक्त संकेत वाचायचा त्याचा की पिवळ्याला काय म्हटलंय, तर पिवळ्याला तर काय म्हटलंय गुलाबी, म्हणजेच गुलाबी हे आपलं उत्तर आहे. कारण पिवळ्याला गुलाबी म्हटलंय ना, मग केळ्याचा रंग गुलाबी असायला पाहिजे. त्यानंतर नेक्स्ट बघा, अजून आपण त्याच पद्धतीनं अगदी तसाच विचार करूया या प्रश्नांचा देखील. काय म्हटले बघा, जर कुत्र्याला मांजर म्हटले, मांजराला उंदीर म्हटले, उंदराला वाघ म्हटले, वाघाला सिंह म्हटले, सिंहाला कोल्हा म्हटले, कोल्ह्याला अस्वल म्हटले आणि अस्वलाला कांगारू म्हटले तर जंगलचा राजा कोण? बघा किती पण आपल्याला एक मोठा असू द्या क्वेश्चन्स, काही घाबरायची काही गरज नाही. शेवटी काय विचारले बघा, तर जंगलचा राजा कोण? आता आपल्याला माहिती आहे की जंगलचा राजा कोण आहे, ॲक्च्युअलमध्ये सिंह आहे. बस झालं आपलं काम. आता आपल्याला संकेतामध्ये काय इथं शोधायचं आहे की सिंहाला काय म्हटले आहे. हे बघा इथं सिंहाला काय म्हटलं, इथं संकेतामध्ये कोल्हा म्हटलंय. झालं, मिळालं आपल्याला उत्तर की सिंहाला काय म्हटलेलं आहे, कोल्हा, म्हणजे पर्याय ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे.
बाकीचे वाचून परेशान होण्याची आवश्यकता नाही. प्रश्नाच्या शेवटी ॲक्च्युअल प्रश्न काय विचारला आहे बघा आणि त्याच्यासाठी कोणता संकेत वापरला आहे एवढं बघा. एक मार्क हातचा आहे, याच्यामध्ये परत कन्फ्युजन होण्याची का कोणतीही आवश्यकता नाही. आणि खूपच कमी वेळामध्ये म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी हे पाच प्रश्न सॉल्व केले एकदम, किंवा मी आता प्रश्न वाचतोय आणि त्याच्यासोबत तुम्ही पण सराव केला, व्हिडिओ पॉज केला आणि परत आन्सर की प्ले करून बघितलं, तर मला वाटतं तुम्हाला परत या घटकाचा विशेष असा अभ्यास करण्याची गरज नाही. पुढील क्वेश्चन बघा कसा आहे. जर खोलीला खिडकी म्हटले, खिडकीला दरवाजा म्हटले, दरवाजाला बिछाना म्हटले, बिछाण्याला खुर्ची म्हटले, खुर्चीला कपाट, कपाटाला टेबल म्हटले, टेबलाला स्टूल म्हटले, तर आपण कपडे कशात ठेवतो? आपल्याला बघा शेवटचा प्रश्न काय विचारला आहे, आपण कपडे कशात ठेवतो. याच्यापैकी आपल्याला माहिती आहे की आपण साधारणपणे कपाटामध्ये कपाटामध्ये कपडे ठेवतो. मग आता आपल्याला शोधायचं आहे की कपाटाला इथं काय म्हटलेलं आहे. झालं आपल्या प्रश्नाचं उत्तर. एकदा का तुम्हाला कपाटाला काय म्हटले कळलं की आपलं काम झालं. बघा काय म्हणलं इथं बघा, कपाटाला टेबल म्हटलं आहे. मिळालं आपल्याला उत्तर. पर्याय चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. कारण इथं काय विचारलंय, आपण कपडे कशात ठेवतो, आपण कपडे कपाटात ठेवतो. मग इथं काय म्हणले, कपाटाला काय संकेत आला आहे, टेबल, म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर टेबल. नेक्स्ट, जर रेडिओला कॉम्पॅक्ट डिस्क म्हटले, कॉम्पॅक्ट डिस्कला टेप रेकॉर्डर म्हटले, टेप रेकॉर्डरला टी व्ही म्हटले, टी व्हीला कूलर म्हटले आणि कूलरला एअर कंडिशनर म्हटले, तर आपण चित्रपट पाहण्यासाठी काय वापर करू शकतो? बघा ह्या प्रश्नाचं सरळ धोपट उत्तर काय, आपण चित्रपट पाहण्यासाठी टी व्हीचा वापर करू. झालं. आपल्याला टी व्हीसाठी कोणता संकेत आला हे शोधायचं आहे. मग इथे बघा टी व्हीला कूलर म्हटले म्हणजेच आपलं उत्तर काय, आपण टी व्ही पाहण्यासाठी कूलरचा यूज करू. कारण आपण काय म्हणलं, टी व्हीला कूलर म्हटलंय ना, म्हणजे कूलर हीच आपली टी व्ही आहे, म्हणून पर्याय सी हे आपल्या प्रश्नाचं इथं उत्तर होईल. त्यानंतर नेक्स्ट बघा, जर फुटपाथला बघा रस्त्याला फुटपाथ म्हटले, फुटपाथला उद्यान म्हटले, उद्यानाला मार्ग आणि मार्गाला इमारत, तर एखादे मूल कुठे खेळू शकेल? आता यापैकी मूल खेळेल बागडेल, कुठं बागडेल, कुठं खेळेल, तर आपल्याला उत्तर अपेक्षित आहे बघा. आणि दिलेल्या प्रश्नामध्ये पण तो शब्द येऊन गेला की मूल खेळेल उद्यानात.
बस प्रश्नामध्ये जायचं आणि उद्यानाला काय म्हटलंय तेवढं शोधायचंय. तर उद्यानाला काय म्हटलं इथं? मार्ग म्हटलंय, म्हणून मार्ग हे झालं आपल्या प्रश्नाचं उत्तर. कारण उद्यानासाठी संकेत जो शब्द वापरला इथं शाब्दिक संकेत, तर तो मार्ग वापरलेला आहे, म्हणून आपल्या प्रश्नाचं इथं मार्ग आहे. मूल मार्गात खेळेल, अर्थातच मूल उद्यानात खेळेल. ठीक आहे, तर हे असे पाच प्रश्न होते आणि एकदम सोपा टॉपिक आहे आणि तुमचा कुठेही याच्यामध्ये वेळ नाही. आणि आता मला वाटतं एवढा जर तुम्ही व्हिडिओ बघितला, आपण तसं अजून राहिलेले जे काही क्वेश्चन पेपर आहेत त्यावर सुद्धा व्हिडिओ बनवणार आहोत, पण एवढं जरी तुम्ही काळजीपूर्वक पाच प्रश्न जर सोडवले तर मला वाटत नाही की तुम्हाला या टॉपिकसाठी म्हणजे शाब्द हा जो काही टॉपिक आहे शाब्दिक संकेत याच्यासाठी तुम्हाला परत वेळ देण्याची आवश्यकता नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, त्याचबरोबर ओएसिस करिअर पॉईंटचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.